12 नंबर
मित्रांनो, मावळचा छोटा किंग गोल्डन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. श्री गायकवाड यांचा मुंढावरे येथील गोल्डन हा संपूर्ण मावळ, मुळशी आणि पुणे जिल्ह्यातील अनेक छकडी घाटावर, सेकंदाच्या छकडी घाटावर गुलालात राहून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आहे.
आणि या ठिकाणी फायनल चालू.
ते तुम्हाला
या ठिकाणी गोल्डनचा सन्मान
पब्लिक किंग गोल्डन दाखवतो. गायकवाडचा ना?
4 नंबर पद्मावती प्रसन्न तेव्हा प्रवीण शेठ घरदाडे. 5 नंबर प्रशांतदास कैलास टपाले सरपंच. 6 नंबर शिवन्या विनोदांना शलार करवगाव. 7 नंबर तालुका संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात गाजवलं अशा कलेकुलाट गोल्डन फकड्या या ठिकाणी त्या गोल्डन त्या ठिकाणी सन्मान करू. त्या ठिकाणी गाड्या पळवल्या जाणार आहे, नोंद घ्या. आणि या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळींच्या वतीने गाड्या आणि छकडा हजर करायचे आहेत, नोंद घ्या. या ठिकाणी शिवसेना कमसर शहर प्रमुख संजय सर इंगवले आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत अभिनंदन. हॅलो. आणि या ठिकाणी गोल्डन बैलाच्या मालकाने पुणे जिल्ह्यातील फायनल चक्र विलास शेठ शंकरराव गायकवाड, दीपक शेठ विलासराव गायकवाड. अनाउन्स.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.